मंडळी नमस्कार. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत कॉल रेकॉर्ड म्हणजे
दिवस पासला मी तीन महिन्यापासून इकडे तिकडे बा- भाकर खात होतो. एक टाइम बिस्किटच्या पुड्यावर राहत होतो. तर माझे कपडे धुत नाही होते.
हां.
हो, मला इथलं दुर्लक्ष करून त्यांनी त्यांनी मला माऱ्यावर टाकलं. चाकू सूर्या काढत होते माझ्यावर. त्यांनी दोन चार केसी केल्या.
हां.
तर माझे उपयोग काय त्यांच्यामध्ये राहून? मला चार दिवस माझ्या तपास ते करत नाही, वारले का जितते तुम्ही राहा होते तर मी वाचलं ना, मी तर आत्महत्या करणार होतो ना.
बरोबर आहे. नाही, त्यांनी ग्रुपवर नाव जास्त खराब केलं ना माझं.
हा, त्या- तुम्हाला आमच्याकडे सगळे भागायला माहिती आहे का तुम्ही किती इमानदार लोक आहेत तर.
बरोबर आहे. नाही, लोकांना माहिती आहे ना, पण बाकीच्यांना फोन करतात इकडे, ते उमगलेत पर बा अं, फौजी बी लय फोन करतोय इकडं तिकडं.
करू द्या, करू द्या, त्यांच्याकडे काही होणार नाही. मालक मी आहे, पिंटू शेठ.
चालतंय चालतंय, काय ना काळजी करू.
मालक तुम्ही मला हायकोर्टाला उभा करा, कुठे उभा करा, मी तुमच्याकडून जबाब देणार आहे. ते आता सोन्याचे झाले, मला ते नको.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
मी मरीन बी इकडे, जगीन बी इकडे, तिकडे बी मी ज- जगाला जाईन. मी अजिबात माझं टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही बी टेन्शन करू नका.
ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही कुठेही बोला मला, मी कुठे बी हजर आहे. हो, काही टेन्शन नको घ्या.
चालेल सरपंच, चालेल. हो हो. हो सरपंच, करतो फोन. हा.
हो.
हो.
मंडळी, ही होती लक्ष्मणराव म्हणजेच पिंटू शेठ मोडक यांनी लक्ष्मणराव यांच्याकडून सुंदर उर्फ कॉकटेल बैलाची खरेदी केलेली आहे. तसं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काही चार पाच घंटे अगोदर एक क्लिप व्हायरल झाली, म्हणजेच पिंटू शेठ मोडक यांनी कॉकटेल बैलाचे व्यवहार केला नाही आणि फसवणूक केली. तर तुम्ही व्हिडिओ क्लिप ऐकली असेल की पिंटू शेठ मोडक यांनी सुंदर उर्फ कॉकटेल बैलाचा व्यवहार बऱ्याच दिवसापासून केलेला आहे आणि रोख रक्कमही द्यायला आहे. तर तुम्ही बघितलं असेल. कमेंटच्या माध्यमातून तुमचं मत कळवायला विसरू नका. धन्यवाद. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.